स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या 28 मे रोजीच्या 141व्या जयंतीनिमित्त nashikमधील कलानंद कथक संस्थेच्या कलाकारांनी अनादी मी अनंत मी या कार्यक्रमाद्वारे सावरकरांच्या गीतावर विविध आविष्कार सादर करीत स्वातंत्र्यवीर सावरकरांना अनोख्या पद्धतीने अभिवादन केले. वृषाली पाठक आणि त्यांच्या 16 सह कलाकारांनी कथक माध्यमातून सावरकरांचा संपूर्ण चरित्रपट सादर केला. गुण गौरवण्यास या संस्थेतर्फे आयोजित या कार्यक्रमाला स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या वंशज महिला शाहीर विंता जोशी या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. यावेळी विंता जोशी यांच्या हस्ते सावरकर प्रेमी the online या वेबसाईटचे उद्घाटन करण्यात आले. सावरकरांची विविध 11 पुस्तके या वेबसाईटवर उपलब्ध असून सावरकर साहित्य वाचण्याची प्रेरणा देणे हा वेबसाईटचा संदेश आहे. यावेळी सावरकरांविषयी आपले विचार व्यक्त करताना विंता जोशी म्हणाले की सावरकरांचे विचार अनादी अनंत आणि कालातील आहेत. त्यांच्या विचारांना मारणारा शत्रू अद्याप जन्माला आलेला नाही. कवी, लेखक, नाटकर, समाजसुधारक, भाषा शुद्धी करणारे, विज्ञाननिष्ठ आणि सशस्त्र क्रांतीचा पुरस्कार करणाऱ्या सावरकरांचे हिंदुत्व फार विशाल आहे. ते धर्म आणि रूढीच्या कचाट्यात अडकलेले नाही, असेही त्या म्हणाल्या. अनादी मी अनंत मी या कार्यक्रमामध्ये सावरकरांच्या जयस्तुते श्री महान मांगले, मजसी ने परत मातृभूमीला, शिवरायांची आरती, हिंदू नरसिंहा, प्रभो शिवराजा, अनादी मी अनंत मी आदी विविध गीतांवर नृत्य विषयाद्वारे सावरकरांना अभिवादन करण्यात आले. nashikमधील गुरुदक्षिणा सभागृहात झालेल्या कार्यक्रमाला सावरकर प्रेमींनी गर्दी केली होती.
1883 मे महिना स्मरणीय जाणा, जन्मला ताना दामोदर पंत यांचे घरण्यात, दामोदर पंत यांचे घरण्यात.
Lokshastranews साठी बंटी आढाव, nashik.